शिवजयंतीनिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं रविवारी अकरा फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृह इथं महत्त्वाची बैठक पार पडली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या श्री शिवजन्मोत्सवानिमित्तानं श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं रविवारी अकरा फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृह इथं महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत आई तू जिजाऊ या उपक्रमावर मध्यवर्ती महामंडळानं विशेष भर दिला असून यंदा पाळणा सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे आपल्या कुटुंबासह उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती तानाजी मालुसरे यांच्या वंशजातील शीतल मालुसरे आणि त्यांचे चिरंजीव रायबा मालुसरे, सिंदखेड राजा राजमाता जिजाऊ यांचे सोळावे वंशज संगीताराजे शिवाजीराजे जाधवराव, कोल्हापुरातील शिवव्याख्याते दीपकराव करपे, त्याचबरोबर पालिका आयुक्त शीतल तेली उगले हे देखील उपस्थित राहणार आहेत. यंदाच्या शिवजयंती दरम्यान शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच शहरातील विविध ठिकाणाहून येणाऱ्या महिला भगिनी शिवभक्तांसाठी वाहनांची स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार आहे. यावेळी शासकीय विश्रामगृहात उपस्थित महिला भगिनींनी पाळणा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जोजो रे बाळा जोजो हे सुंदर गीत सादर केलं. आयोजित पाळणा सोहळ्यासाठी सालाबादप्रमाणे यंदाही हजारोंच्या संख्येनं महिला भगिनींनी जिजाऊंच्या वेशभूषेत सहभागी व्हावं, पारंपरिक पोशाख परिधान करण्याचं आवाहन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती प्रतिष्ठापनेला शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन बैठकीत पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माऊली पवार यांनी केलं.
मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही ज्या ज्या भागात राहता, ज्या ज्या परिसरात राहता त्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि वरनं तीस सेकंदाचे पस्तीस सेकंदाचे आम्ही चित्रीकरण गेल्या दोन तीन वर्षात तिथे आपली गर्दी झालेली आहे. एबीपी माझा असू दे, टीव्ही नाईन असू दे, त्याला इंस्टाग्राम असू दे, स्टेटस असू दे, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त येणाऱ्या आठ दिवसात या सगळ्या पाठवाव्यात की महिलांनी कुठला पारंपरिक पारंपरिक वेश करावा. आता हे सगळं तुम्हाला पाठ झालंय. मला वाटतं काल पण रात्री आम्ही की नथ कशी असावी, नऊवारी साडी कशी, आणि जिजाऊच्या वेशात आपल्याला यायचं आणि महिलांनी महिलासाठी घेतलेला कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम तुम्हीच तिथे मॅनेज करायचा. आम्ही फक्त सहकार्याला पाच पंचवीस जण तिथं असतो, बाकी तुम्हीच नेहमीप्रमाणे सालाबादाप्रमाणे तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी असता. आलेल्या नवीन महिलांना कुठं बसवायचं, बाकीची सगळी पूर्ण तयारी आपली जी असते. आम्ही कुठल्या बाबतीत आर्थिक म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी आता सांगितलं की बसेस, यावेळेला बसेस जरी नसेल तर आपल्या ज्या शाळा कॉलेजच्या शाळेच्या संस्था आहेत त्यांच्या स्कूल बस असतील, तुम्ही जर अगोदर सांगितलं तर ते स्कूल बस तिकडं आम्ही उपनगरात पाठव पाठवायचा प्रयत्न करू किंवा पूर्ण परिपूर्ण करू.
आणि आमच्या भागामध्ये जेवढे जेणेकरून आता करताय, जिथं जिथं तुम्हाला शक्य आहे तिथं जावा. तिथं जिथं महिला जास्त असतील तिथं आपले जे पदाधिकारी असतील, तुम्हाला वाटलं तुम्हाला बोलवायचं असेल तिथं बोलवा. आपण त्या कार्यक्रमानिमित्त आपण त्यांना सूचना देऊ, आपण आपला कसा कार्यक्रम ते सांगू. आणि आता तुम्ही फिरत असताना आम्ही सुद्धा आता महामंडळाने यावर्षी काय केलं आहे, ते जे दोन रिक्षा आहेत जिथं जिथं फिरवता येतील प्रत्येक ठिकाणी दोन तीन दोन आम्ही रिक्षामधून ते सुद्धा अनाऊन्सिंग करणार आहोत. आणि ह्या वर्षी आपल्याला आनंदाची बाब म्हणजे काय, आपल्याला जे लाऊडस्पीकरचं जे परमिशन होतं ते दहापर्यंत होतं, तर ह्या वर्षी आपल्याला बारापर्यंत मिळाले. म्हणजे त्या दिवशी आपण हा दहाच्या नंतर दहा ते अकरा, अकरा सव्वा अकरापर्यंत आपण जे महिला प्रवास आहे त्या रीतीचा आम्ही पोवाड्याचा कार्यक्रम किंवा काय असेल करायचं ठरलं आहे.
या बैठकीला मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष रवी मोहिते, खजिनदार सी ए सुशील बंदपट्टे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माऊली पवार, विनोद भोसले, भाऊसाहेब रोडगे, प्रकाश ननवरे, दिनकर जगदाळे, सचिन स्वामी, देवीदास घुले, वैभव गंगणे, बसवराज कोळी, लता फुटाणे, उज्ज्वला साळुंखे, प्राध्यापिका संजीवनी साळुंखे, मनीषा नलावडे, जया रणदिवे, अश्विनी भोसले, प्रगती तिवारी, राधा पवार, चारुशीला जगदाळे, वैभवी पवार, मानसी मोरे, दीपा भोसले, सुवर्णा यादव, कांचन काळे, सविता पवार, शीतल मोरे, लक्ष्मी माने यांच्यासह शिवभक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.